छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी नाशिकच्या रामशेज किल्ल्यावर विविध शैक्षणिक संस्थांच्या सुमारे तीनशे विद्यार्थी तसेच अखिल भारतीय मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येत पस्तीस हजार बीजांची उधळण केली आहे. यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे चंद्रकांत बनकर, अशोक दुधारे, राजेंद्र शेळके, योगेश नाटकर, सागर काकड, रमेश खापरे, अशोक कदम, वैभव वडचे, नाना बच्छाव, प्रफुल्ल वाघ, अविनाश वाघ, दीपक निकम, सौ दुधारे मॅडम, अस्मिता दुधारे मोगल, राजेंद्र सोमवंशी ढगे, राष्ट्रीय खेळाडू सागर मुथा, मोहन सहाणे, आशेवाडी गावचे सरपंच, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. नाशिक पेठरोड येथील रामशेज किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने मानवंदना करून उपस्थितांना मार्गदर्शन करत विविध शैक्षणिक संस्थांच्या तीनशेहून अधिक विद्यार्थ्यांनी एकत्रित येत सीड बॉल्स तसेच पस्तीस हजार बीजांची उधळण केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, नाशिक.